चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते. माझ्या व्हिडिओला सुरुवात केली. जय भवानी, जय काळूबाई. मांढरची काळूबाई जी आहे तिची देवीची स्थापना ह्या कोल्हापूरमध्ये गोकुळ शिरगावमध्ये KIT कॉलेजच्या समोर सरदेसाई यांच्या घरी आहे. आणि ह्या गादीवरती बरेच प्रश्न सोडवले जातात. आणि हे जे दादा आहेत, ह्या दादांच्याकडे जर तुम्ही येऊन तुमच्या आयुष्यात ज्या काय अडचणी आहेत, समजा तुमच्या संतान प्राप्ती होत नाहीये, तुम्हाला नोकरी लागत नाही, वेळेत तुमची लग्न होत नाही, तुम्हाला चांगली नोकरी आहे, शेती आहे, बंगला आहे, गाडी आहे, पण मुलांची वेळेत लग्न होत नाही, लग्न ठरायला आलेलं आहे पण मोडतंय, तर असे सगळे प्रश्न, पैशाच्या अडचणी असतील किंवा घरामध्ये वाद असतील किंवा शेतीबद्दल काहीही तुमची अडचण असेल तर ह्या दादांच्या गादीवरती जर तुम्ही येऊन तुमचे प्रश्न मांडले तर नक्की त्याचा तुम्हाला फायदा होईल. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये यांचा Adress, कॉन्टॅक्ट नंबर देते. तर ह्या ताईंना आलेला अनुभव तुम्ही स्वतः ऐका.
भवानी काळूबाई यांच्या म्हणजे देवीपाशी, श्रेयसदादांच्या देवीपाशी आल्यापासून आमच्या दुकानची प्रगती चांगली झाली आहे आणि आम्ही दुकानचे रेनोव्हेशन पण केले आणि त्याच्यापासून म्हणजे आम्ही दादांनाच कधी उद्घाटनसाठी बोलवलेलो आणि त्या काळूबाईच्या प्रसन्नतेनं आमचं दुकान भरभराटी झाले आहे आणि आता उत्तम चालू आहे ते दुकान.
काळूबाई. ॲक्च्युली माझ्या घरात खूप सारी नकारात्मक शक्ती वगैरे होती आणि बाहेरच्यांनी पण खूप काही केलेलं आमच्या घरच्यांवरती. आणि मी इथे श्रेयसदादांकडे ते सगळ्या गोष्टी घेऊन आलेला की असं असं माझा प्रॉब्लेम आहे, तर त्यांनी हर एक गोष्टीवरती सोल्युशन दिलेलं मला आणि आम्ही तो उपाय केला घरात आमच्या. आणि आता सध्या आमच्या घरात सुख समृद्धीने सगळं शांततेनं सगळे समाधानी खूप चांगलं आयुष्य चालू आहे आमचं आणि देवीच्या आशीर्वादाने आम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी नाही. हे झालं एक अनुभव माझा. आता मी दुसरा अनुभव सांगते. माझी एक पर्सनल इच्छा होती जे की मी सांगू शकत नाही, बट ती त्यावरती मी स्वतःच्या इच्छेने काळूबाईंचे 11 मंगळवार केले आणि 11 मंगळवार व्हायच्या आधी माझी ती इच्छा पूर्ण झाली आणि मग 11व्या मंगळवारी मी माझं सगळ्या गोष्टी करून देवीचा आशीर्वाद घेतला.
उद्यापन केलं. जय भवानी काळूबाई. तर कोल्हापूर गोकुळ शिरगाव इथे आपला दरबार लागतोय आई साहेबांचा काळूबाईचा. जर कुणाला यायचं असेल, जर कुणाला फायनान्शियल प्रॉब्लेम असेल किंवा लव्ह रिलेशन प्रॉब्लेम्स असतील, कुणाला संतती प्राप्ती होत नाहीये, कुणाला कुणाचं लग्न ठरत नाहीये किंवा कुणाला म्हणजे नजरबाधा झाली आहे, कुणाला करणी बाधा झालेली आहे, कुणाच्या घरात नजर दोष किंवा घरामध्ये कोणती तरी बाबा असं कायम भांडणं सतत नाही नको तशा गोष्टी होत आहेत, तर तुम्ही इथं आईसाहेबांच्या काळूबाईच्या दरबारात तुम्ही येऊ शकता आणि आईसाहेबांच्या कृपेने, माझ्या गुरुदेवांच्या कृपेने तुमचे सगळे मार्ग हे सुटले जातील, सॉल्व्ह झालेले आहेत. आणि Swami datta seva हे जे चालवणारे चॅनलचं ज्या ताई आहेत त्या आपल्याकडे येतात, त्यांचेही खूप सारे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले आहेत आणि आईसाहेबांच्या कृपेने आणि माझ्या गुरुदेवांच्या कृपेने खूप जणांचे भले झालेले आहे. तुमचंही जर तुम्हाला भलं करून घ्यायचं असेल, तुमचेही प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर तुम्ही नक्की एकदा आईसाहेबांच्या दर्शनाला या आणि तुमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आणि देवीच्या कृपेने, देवीच्या फलादेशानुसार जे पण उपाय दिले ते उपाय दिलेल्या जातील ते तुम्ही करा, नक्की तुम्हाला अनुभव येईल. जर तुम्हाला यायचं असेल इथं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Adress हा दिलेला असेल. जयभवानी काळूबाई.